हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बनवणार आहे आज न्यू रेसिपी. न्यू म्हणलं तर मी हर एका व्हिडिओमध्ये हेच बोललेले म्हणचाल, परंतु न्यूच आहे माझ्यासाठी. आपण फक्त ही काय करतो, कधी तर बनवतो. मग आता बनवणार आहे काय मी चिवडा. कोणाकोणाला आवडतंय कमेंट करून सांगा. लेकरांना जरूर आवडतंय. आवडल्यास बनवून कसा झाला हे पण सांगा. साधा सिम्पल चिवडा. लेकराला जर अचानक शाळेत जायचं किंवा दुसरं काय खायचं, घरातला स्वयंपाक संपला किंवा बनवायला वेळ लागतोय किंवा आपण कामामध्ये असलो तर काय देवं हिचं कोडं पडतं. मी काय करते, लेकरांसाठी काय ना काय काय तर छोटं मोठं बनवून ठेवते. एक शेव चिवडा, दुसरं चिवडा, नाही तर बिस्किट. बिस्किट तर काय आपण जास्त लेकराला देत नाही. मग त्यासाठी काय करायचं, मी चिवडा बनवून ठेवते. लेकरं शाळेतून आले, दुपारचा स्नॅक्स म्हणलं की 4ला 3ला खातात, मजेत त्याला आवडीनं तेवढं त्यांचं होतं. 8 वाजेपर्यंत बसतात आपला स्वयंपाक वगैरे होजेपर्यंत. म्हणून ती घरात बनवून ठेवलेली चांगली गोष्ट आहे. शंकरपाळ्या कधी तर बनवते मी. आणि शंकरपाळ्या, चिवडा आणि असं छोट्या मोठ्या गोष्टी घरात जर बनवून ठेवल्या तर लेकराची भूक पण भागते आणि आपल्याला करणं बी लागत नाही लगेच. मग हे दुकान काय करतं, घरात जर काही नसलं तर मग मॅगी आणतात, नाही तर मग दुसरं काय तर ते चिप्स, कुरकुरे हे असलं आणून खातात. मग आपण जर घरात बनवून ठेवलो तर कसं काय वाईट आहे का? मग घरातलंच बनवून द्यायचं आपण. कसं बनवले हे सांगा, किंवा आवडला तर कमेंट करा आणि सांगा तुम्हाला तुम्ही कसं कोणत्या पद्धतीनं बनवता ते पण सांगा. बघा मग रेसिपी. आमच्या इथं लय आवडते बघा चिवडा. हो का, बघा कसं बोलायला पाठीमागून. आता उठलाय आणि मला म्हणतो, मम्मी मी सगळा चिवडा पार करतो. आणि आज तोंड बी धुतलं नाही, शाळेत जायचा वेळ होलाला आहे. हो का, आहे का जांभळ्या देत बसले. कसं आहे, ये बोल सगळ्यांना, ये ये.
हाय.
अजून ये इकडे, अलीकडे ये, अलीकडे.
बाय बाय.
लगेच हाय अँड बाय असं आहे. लय आवडते तर चिवडा म्हणलं की नाही वाटच लागली मग, असं आहे. लय म्हणजे काय लय आवडते. क्वांटिटी 1 किलोची आहे. 1 किलोचा चिवडा बनवलो. आता ह्याने बरोबर 2 दिवसात पार करते, तर लक्ष देऊन बघा. आता मी तुम्हाला 2 दिवसांना सांगते बघा, खाताना दाखवते त्यांना. पळून चाललाय, व्हिडिओ करायला पळून चाललाय. हो का, आला बघा.
कधी करणार?
हे का, आता चालू करते.
कधी कधी करणार आहेस चिवडा?
आता बनवणार आहो. हो बघ बनवते.
बनव ना मग लवकर.
हा, तुझ्यासाठी पार करायसाठीच बनवायचं आहे. हो, व्हिडिओ आवडल्यास स्किप न करता बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसं लवकरच माझे 50 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. माझा आनंद कुणी सांगू शकत नाही, खरं सांगायचं. जे आता ह्या यूट्यूब जर्नीमध्ये आहेत त्यांनाच माहीत आहे की 50 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यावर किती खुशी होते, काय होते. मग आता इथून तुमचा सपोर्ट मला असंच राहू द्या. सगळ्यांचा धन्यवाद. आवडल्यास पूर्ण न स्किप करता बघत जावा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगत जावा. माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं पूर्ण मनापासून धन्यवाद आणि काळजी घ्या. रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. मी घेतलीच लाया 1 किलो आहे. ह्याला साफ केले, फटकले वगैरे काय असते का बघितले. पॅकेटमधले आहेत गरम, म्हणजे काय ते हे आहेत, कुरकुरीत आहेत, चांगले. ही आहे डाळवा, शेंगदाणे आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा बाबा, मला माहीत नाही. <laughs> आमच्याकडे जे म्हणतात म्हणून ते सांगायला तुम्हाला. आता बघा, मी तेल ठेवलो, शेंगदाणे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, लसूण नव्हता, मी लसूण नाही घेतला, कांदा बी नव्हता, कांदा बी नाही घेतला. <laughs> पुन्हा नंतर हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे, डाळवा आणि कढीपत्ता या तिन्हीमध्येच बनवून टाकलं. आणि चिवडा मसाला एक होता. आणि व्हिडिओ करताना एका हातानं करायलो, एका हातानं बनवायलो, घ्या समजून आता काय करावं. आणखीन माझ्याकडं नाही ते काय म्हणते ते ट्रायपॉड हे तसलं. आता घेतल्यावर मग चांगलं तुम्हाला बनवून बनवून पाठवेन. आवडल्यास सांगा ना, बनवून सांगा, बनवल्यावर कशी झाली ती सांगा. घेतले शेंगदाणे भाजून. आता डाळवा डाळवा बी जरा थोडा भाजून घेतला छान लागते. इकडं काढून टाकत नाही हातात, टेस्ट बदलते तिची, चव लागते. हिरव्या मिरच्या, आमच्यात हिरव्या मिरच्या लय आवडते, न कट करता टाकतो थोड्यासोबत मस्त उडल्या हिरव्या मिरच्या फाट भयानक. झाले हिरव्या मिरच्या, कढीपत्ता भाजलाय चांगला. अबो अबो, घेतलं सगळं भाजून. आता मसाले आणि आम्ही लगेच वरी टाकून घेतो बरं. मीठ टाकलं ह्याच्यामध्येच, मीठ हे सगळं टाकून त्याच्यावर हलवता. आता जिरे टाकले थोडे, काय पावडर मसाले, लाल तिखट 2 चमचे, 3 चमचे. हो, आमच्यात तिखट भरपूर झणझणीत चालते. 1 चमचा मीठ, नाही 2 चमचे मीठ. कारण नाही आधीच राहते खरट, थोडाफार मीठ राहते त्याने बनवताना टाकलेलं. 1 चमचा हळद, 1 किलोचा हिसाब आहे, 2 चमचे हळद. एक पॅकेट आणले होते. आता हे तेलामध्ये टाकून घ्यायचं. लिंबू जर असला तर लिंबू पिळा, लय भारी टेस्ट येते लिंबूनं.
काय मसाला, चिवडा मसाला आहे, थोडाच घेतले मी, मोठी होती पुढे, बस होतं एवढं. जर चिवडा मसाला जरी नाही तर आपला घरकुल मसाला टाका, एकदम भन्नाट लागते त्यानं. तर आमच्या इकडं फेमस मग आष्टामोडचा चिवडा आहे, तसाच होतं आहे. आणि तिथं खास करून तीच मसाला टाकते बरं, चिवडा काय घरकुल मटण मसाला तेच टाकते तिकडं. आम्ही म्हणजे माझं गाव आहे नळेगाव, तिकडून जाता येता आमचा फेमस चिवड्याचं मला तिथंच आहे. बघा एक वेळेस जर आलो इकडं लातूरमध्ये तर आष्टामोडचा चिवडा काय भन्नाट लागते. आणि तिथं मेन रेसिपी मग हीच आहे बरं, तिथलीच ही आहे. आणि ते फक्त ही घरकुल मसालाच टाकते चिवड्यामध्ये, बस लय भारी. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा, कमेंट जरूर करा. आणि केल्यावर कमेंट करून सांगा की कसं झालं ह्या पद्धतीनं. काय तामझाम नाही, काय नाही, जसं घरात आहे तसं. तरी माझ्याकडे बघा नव्हता, कोथिंबीर देखील नव्हती, मी तसाच बनवला. जे आहे ते आहे, टायमाला सही. एका हाताने बनवते. आता थोडं हलवला हा येत नाही म्हणून थोडं ठुले आणि आता मिक्स केले. मिक्स केल्याच्यानंतर तयार चिवडा. बघा कसा झाला आहे. खाता येत असेल तर तुम्हाला दिले असते खायला. आवडल्यावर सांगा, बनवून मात्र सांगा मला.
आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
एकच नंबर झाला. आता इथं कलर रात्री बनला व्हिडिओ, त्याच्यामुळे कलर.
धन्यवाद यूट्यूब फॅमिली.